करमाळा तालुक्यातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते व युवा उद्योजक श्री कुणाल पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. सोलापूर येथे झालेल्या या कार्यक्रमात प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या नेतृत्वाखाली तसेच करमाळा युवा सेना शहर प्रमुख श्री विशाल गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर आपण शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या धोरणाशी बांधील असून या धोरणाने आपण इम्प्रेस झालेलो आहोत, त्याच पद्धतीने आपण काम करणार आहोत, असं प्रतिपादन श्री कुणाल पाटील यांनी केले. कुणाल पाटील यांनी कोरोना काळात त्याचबरोबर कोरोना काळानंतर देखील आपल्या सामाजिक कार्यातून व्यापारी बांधव तसेच सर्वसामान्यांसाठी काम केलेले आहे. तेच काम पुढे चालू ठेवण्यासाठी शिवसेना या पक्षाशिवाय आपल्याला दुसरा पर्याय दिसला नसल्याचे त्यांनी सांगितले. करमाळा तालुक्यातील शिवसेना आधीच मजबूत असून यानंतर देखील आणखी मजबूतीने काम करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जो विकास चालू आहे, जी प्रगती चालू आहे, ही घोडदौड कायम ठेवण्यासाठी आपण शिवसेनेत कार्यरत राहणार असल्याचं प्रतिपादन श्री कुणाल पाटील यांनी केले.